नमस्कार, Cooking with Patilमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज करणार आहे कोलंबी मसाला. तर आपण त्याचं साहित्य बघूया. सगळ्यात प-, पहिलं आपण हे कांदा टोमॅटो कापून घेतले आहेत, बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो आणि एक कांदा. कोलंबी छान सोलून धुवून घेतलेली आहे मी. आणि त्यासाठी दीड चमचा मसाला आहे माझा आगरी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ आणि हिंग थोडंसं. तर चला आपण फोडणी घालून घेऊया. मी आता ही कढई तापून घेतलेली आहे आणि हे मी हा एक पळी तेल घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी पहिला हिंग घालणार आहे. हिंग घातलेला आहे आणि आता सगळ्यात आधी कांदा घातला आहे, तर ढवळून घेणार आणि मग टोमॅटो. मीठ आपण आताच घालून घ्यायचं आहे टोमॅटो आणि कांदा नरम होण्यासाठी. मी चवीनुसार घेतलं आहे. आता हे थोडंसं परतून झालंय तर मी ते टोमॅटोही घालून घेणार आहे. आता मी हे झाकण ठेवून देते आणि थोडासा कांदा टोमॅटो नरम करून घ्यायचे. आता मी हे आले लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे एक चमचा. आपण हे मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा झाकण ठेवायचे. हे नरम झालेलं नाहीये, तर ते नरम होता होता आलं लसूण पण छान त्यामध्ये शिजली जाईल आणि छान सुगंध सुटेल. चला आता आपण ह्याला परत झाकून ठेवूया. तर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. छान मऊ झालंय, हे शिजून आलंय बघा. आता ह्याच्यामध्ये मी हे सगळे मसाले घालून घेते. हे पण छान असं एकजीव करून घेऊया ह्याच्यामध्ये. आणि ही कोलंबी घालून घ्यायची, ही पण छान एकजीव करून घ्यायची. ही बघा छान अशी एकजीव झालेली आहे. आपण पुन्हा झाकण लावून घ्यायचे आणि ही शिजवून घ्यायची. हे पूर्ण शिजून झाली का तुम्हाला पुन्हा एकदा बघूया आपण कशी शिजली ती. हे बघा आता थोडं पाणी सुटलेलं आहे. हे अजून थोडंसं आपल्याला शिकून शिजवून घ्यायचं आहे सुकून. पूर्ण शिजून झालं का आपण पुन्हा एकदा बघूया. रेडी झालं की पण पुन्हा एकदा मी झाकण ठेवते याच्यामध्ये. हे बघा मी झाकण काढलंय, छान तेल सुटलेलं आहे. बघा खूप आज छान झाली आहे कोलंबी मसाला. तर असंच करा, खा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.